साड्या पाहून राहिली. ही साडी, ती साडी, किती साड्या आहे बापरे.
हो.
आता त्यातली कोणती कोण घेणार आहे ते ठरव. मी तर ठरवली भाऊ, मी ही साडी घेणार आहे. हे बघ, पिंक कलरची.
कोणती?
मला नाही नाही, माझ्या आधी नजर पडली, मी घेणार आहे.
ती मी घेणार आहे.
मला आवडली.
बाई, त्या साड्या आल्या तर लोक डोळ्या त्याच्यावर साड्या साड्या करू राहिल्या नुसत्या.
मग एवढं देवीचं
हे पसारा आवडत सोडून चाली सगळं मी केलं एवढं आणि मला साडी नको. तुम्ही ती साडी घेता, मला द्या ती साडी.
काय केलं तू? हे सगळं फराळाचं मी बनवलं, बसले तिथे डेकोरेशन करत, फक्त टाइमपास.
मी बाकीचं आवरलं ना मी.
सगळं फराळाचं बनवलं, एवढं करायला मला काय लागलं नाही का मेहनत?
नाही नाही, ती साडी मी घेते.
नाही नाही, मी घेणार आहे ती. पहिले मी बघितली ती.
या दोन मग मी घेते.
आता घेऊन टाक, मला नाही आवडलं ते. मला ही आवडली, ही छान आहे, ही मी घेणार आहे.
आणि ती पण घेते मी एक. ती पण घेते मी.
एवढ्या एका साडीच्या बदल्यात एवढे ते दोन घेतलेले आहे ना, बस झाले त्यात. तेवढं घे.
बाई, म्हणजे मला एकच साडी.
हा, बस झाली एक साडी. मी ही एक घेणार आहे.
दाखव ती साडी कशी आहे, दाखव.
कशाला कशाला?
अहो बघू तर घरी इकडं लगेच नेसू राहिली मी. आणा इकडं. साडी साडी करू राहिली बिनधास्त. दाखवा. बाई. गोटा पॅटर्न आहे काय हा? बापरे, काय बॉक्स पॅक केली हो. ओके, ती साडी इथं.
आणि इकडं नजर नको ठेवू तिच्यावर.
आओ, ती साडी महालक्ष्मीला दिली, तुम्हाला थोडी नेसायला दिली.
अगं नाही घेणार आहे ती, मी घेणार आहे ती.
द्या इकडं. आओ ती साडी,
घेऊ नको, इकडं आण.
आओ ती साडी माझी, सोडा तुम्ही.
तुझी कशाची तुझी? इकडं आण.
आओ ती साडी बाई.
चल, माझी. एवढं मी केलं, माझी साडी येईल म्हणे, मी घेणार आहे, मी घेणार आहे. दाखव दाखव केली, लगेच घेऊन टाकली.
बघू ना, बघू ना कशी नेसतात, पाहते ना मी आता.
मी पाय ना कशी तुझ्याकडे टाकाल का ब्लाऊज शिवायला?
हा, बघते ना मी आता.
दुसऱ्या बाईकडे देईन मी.
यातली एक बी साडी घ्यायची नाही, सगळ्या साड्या मी घेते.
आता ठेव तुला ते भंगार आहे ते, मला नाही आवडल्या.
ती एकच गोळा नेसा तुम्ही आता. उठा इथून ते,
हे आहे एक 200 रुपयाची. ही बाय एवढी 3000ची साडी मस्त.
उठा इथून, इथून उठा तुम्ही आता. ते पैसे मी घेते सगळे पैसे.
हा, घेऊन टाक, घेऊन टाक, सगळं घेऊन टाक.
हा, सगळे घेते इथे.
एवढं फराळाचं बनवलेलं सगळं मी खाणार आहे.
खात बसत मी या साड्या घेते, हे पैसे मी मीच घेते आणि बाकी सगळं ते एकच साडी घ्या.
घेऊन टाक. हा, घेऊन टाक.
उठा इथून,
हे फराळाचं हे घेऊन टाक, सगळं घेऊन टाक, सगळं घेऊन टाक.
आवडते मी सगळं. उठा आता, बस झालं तुमचं कौतुक. ते एकच साडी धरून बसा आता कवर.
हा, एकाच साडी धरून बसेल मी. मला आवडली, मला भेटली, बस झालं.
आता
आणि हे सगळं तूच आवरायचं आता एवढं.
आम्ही आवडते, मीच घेते.
आणि एवढ्या साड्या घेतल्या नाही, सगळं आवरायचं हे सगळं.
मी आवरत,
मी कशाला हात लावणार? डेकोरेशन काढायचं, सगळं सगळं करायचं.
मी आवरल आणि मीच घेईल सगळं.
हा, आवरते.
तुम्ही अजिबात हात लावायचं नाही. ती एक साडीच्या एक साडीवर राहा तुम्ही.
काहीच करणार नाही. एकच साडी घेईन मी.
हा, एकच साडी घ्या.
आणि एवढं सगळं काम तू करायचं.
हा, सगळं करतो मी का.
आणि याच्यामध्ये आता ती ननंद बाईला एक द्यावं लागल, एक भाषेला द्यावं लागल, ज्या ज्या बायांनी दिलेल्या त्यांना एक एक द्यावं लागल.
कसली कोणाला देणार नाही मी. हा, कोणाला देणार नाही मी. कशाला?
मग काय राहील बाई इकडं उरलेलं?
मी देणारच नाही कोणाला. ती ती साडी मला द्या आणि लोकांना वाटत बसा मग.
ते बाया कशी घेतील मागायला? काही गरज नाही काय तू एवढ्या साड्या घेतल्या, तू पाहून घे, मला काय सांग.
मी घेईल ना सगळ्या.
मला आवडली, मी घेतली.
हे बघा ना, सोन्याचा पाळणा पण आलेला आहे.
अजिबात नाही.
मग सोन्याचा पाळणा घेईल का तुम्हाला आता?
हा, तो तो देवाचा आहे, तो देवासाठीच वापरायचा असतो, तो घ्यायचा नसतो, त्याच्यावर डोळा ठेवू नको.
हा, आपण मग मारत झाला ना तो आता सोन्याचा पाळणा.
तो देवीसाठी आहे, नजर ठेवू नको त्याच्यावर.
हा, तुम्हाला थोडी देणार आहे मी.
हा, तू बाजूला चल.
उठा बरं इथून तुम्ही. काय उचलून घेशाल परत? उठा बाजूला बा. दुपारी म्हटलं वाढू लागा तर नको म्हणे, माझे पाय दुखता.
पैसे मोजून ते मला, पैसे हातात दिले.
नको नको, माझे पाय दुखता. घ्यायच्या वेळेस पुढे आले.
अहो, एवढं वर्षभरामध्ये सगळे लोक जेवू घातले ते मी सगळ्यांना वाढलं आणि काय नाही म्हणती.
मी थोडी आले ती पाहायला जेवू घालायला.
वारे वा वा वा. दरवाजा.
बसले की नुसतं हातीतून गत्ता हातात घेऊन टाइमपास करत फक्त.
सकाळी उठायचं लवकर तर उठायला पार 6 वाजता. मी 4 वाजता उठलेली आहे आणि वरतून साडी बी घेतली आहे ती साडी.
काय केलं? अरे इकडं.
त्या साडीलाच काय डोळा आहे काय माहिती.
ते साडीवर डोळा आहे तिचा नुसता.
सारे खड्डे त्या साडीला घ्या.
राहू दे, खड्डे राहू दे, मी शिवून घेईन तिला. खड्डे येतो लोक अजिबात काही गरज नाही, मला साडी पाहिजे नाही अजिबात. मी शिवणार आहे ब्लाऊज.
लोक इथून म्हणून काय हावरटेल बाई, काय माहिती म्हणून.
म्हणू दे लोकांना काय करायचं.
त्या साडीसाठी तुम्ही करत होते काय माहिती एवढं धावपळ.
हा मग देवी सतीसाठी काहीतरी केलं, तिने मला प्रसाद दिला, मी घेतला.
तिने दिला, हिसकून घेतला तुम्ही.
तिनेच दिला तो, तिने माझ्या नावानेच दिला होता तो, म्हणून मी घेतला तो.
हा, असं हिसकून घेतला, हिसकून दिला नाही असा.
हा अगं बाई, नाही तर कसं कसं मस्त ब्लाऊज शिवते छान.
असं कोणी देत नाही.
अरे वा, मस्त साडी आहे, एकदम भारी.
ब्लाऊज मी शिवणार आहे, बघू नका शिवतात.
नाही तुझ्याकडे कशाला देऊ, मी दुसऱ्या बाईकडे देईन शिवायला.
हा घ्या, शिवा तुम्ही.
500 रुपये शिलाई देईन मी तिच्याकडं.
हे बघ ना, त्याच्यापेक्षा या भारी आहे दोन या तर दोघी मी ठेवून एक बी देणार नाही.
हा शिव, घालून घे, एका टायमाला दोन्ही घालून घे त्या. राहू दे.
तुमची गंमतच करते मी.
तू कशी गावाला गेला कशी कपाटातून काढीन साडी तुला वापरून बी घेईन. तुला खबर बी लागणार नाही.
बाई, अय्या, किती छान साडी हो. हे बघा, लई मस्त आहे.
दाखव दाखव,
काय भारी भरलेली आहे पिशवी, पॅक आहे.
पाहू दे.
अरे वा.
हा का, दाखव,
मस्त आहे. कशाला दाखवा, दिली ना ती तिनेचा.
पाहू दे मला, बघू दे ना, मी घेत नाही.
आता तुम्हाला कसल्याच नाही नाही.
नाही मी घेणार नाही. अगं पाहू दे मला तुझी चॉईस कशी ते पाहती.
हा, नुसतं बघायचं.
बघतीये फक्त. किती छान आहे,
छान छान करून करून जवळ घेऊन टाकल्या सगळ्या साड्या.
काय मस्त आहे का? थांब एक मिनिट हा. एक मिनिट थांब हा. अगं थांब ना एक मिनिट, मला उठू दे, मी घेत नाही ना, मला उठू दे, मी घेत नाही. मला फक्त अशी नाही.
मग काय कुठं देखावा घेऊन चालले दाखवायला काय इथं?
अगं कुठं नाही चालली मी, अगं कुठंच नाही चालली मी, इथंच आहे. तू सोड तर खरं एक मिनिट, सोड ना एक मिनिट. निघ बाई तू मला.
काय हावरटेल बाई, बाई माझ्या साड्या घेऊन गेली. हा, मी तिकडे पाहते. ती कशी साडी नेसते मी पाहिलंच, जीव देणार नाही साड्या.
मस्त.